तुमचा आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. मग मित्रांनो, ते आधी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला खाली दिलेला व्हाईट कलरमध्ये ते सबस्क्रायबर नाव आहे, त्याला सबस्क्रायबर करा आणि आणि चॅनल लाईक करा. चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहेत खाली नदीला व मासे पकडायला, म्हणजे जाळाला लावून आपण मासे पकडणार आहेत. ते कसे पकडणार आहे ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्याआधी लाईक आणि शेअर करा विसरू नका आणि लाईक बी करा. चला मग मित्रांनो, आपण निघूया नदीकडं. मित्रांनो, चांगले एक किलोमीटरवरती म्हणजे नदी, त्या नदीच्या तिथे जाणार आहेत आपण आणि तिथे मासे पकडणार आहेत आणि ते संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. आणि आपण आता रस्त्याने चाललो आहे आणि समोर आहे बघा इकडे अशी नदी आहे, तिथं जाणार चांगली एक किलोमीटर अंतरावरती असेल. आणि आपण रस्त्याने आस्ते आस्ते चालवले आणि वातावरण असं म्हणजे चांगले आणि पाऊस वगैरे काही नाही आजला, त्याच्यामुळे म्हणला आज सकाळ सकाळ जाऊया मासे पकडायला. तर आम्ही चालू आहे मासे पकडायला. आता तुम्ही बघणार पाऊस बघणार आहेत किती मासे पकडणारे, लोळी, शिंगटे, कोळस असे प्रकारे भरपूर असे आमच्या नदीकडे मासे भेटतात. आम्ही रस्त्यात जात असताना बघा तुम्ही बघू शकतात, हे असे करटुली म्हणतात त्याला इकडे आमच्या गावाकडे करटुली. आणि हे बघा छोटे छोटे करटुली लागलेले आहेत, हे बघा पाहू शकतात, हे आहे करटुलीचे वेल. आणि भरपूर असे तर आपल्याला मोठी साईज काय भेटलेली नाही आणि छोटे भरपूर आहेत. आणि फुल पूर्ण असे करटुलीचे वेल आहेत ना, पूर्ण असे फुलं लागलेले आहेत बघा. हे बघा पूर्ण फुलं लागलेले आहेत आणि ते अजून पाच सहा दिवसांना चांगली अशी मोठी साईज होईल, म्हणजे कारलेवाणी असते ही. आणि हे बघा, आणि वेले पण छान असे आणि असे प्रकारे आपल्याला करटुली तर रस्त्यात भेटलेली. आणि आपण आता पुढे जाणार आहेत नदीक. ते बघू शकता, पण मग एक पण मोठे करटुली नाही इथं, कारण लोकांनी तोडून नेलेले आहेत. बघा हे आंब्याचं समोरचं आंब्याचं आपल्याला झाड दिसतंय, त्यांचे आंबे पूर्ण असा भरपूर असा यावर्षी आंबा आलेला आलेला होता. पण आता ते जून महिना चालू, जून एंडिंग चालू आहे ना, त्याच्यामुळं मित्रांनो त्याला आंबे शिल्लक नाही.
तर आपण चालू असते असते वेळ लागेल, पण मग मासे पण भेटलेच पाहिजेत. मित्रांनो समोर दिसतंय ना आपलं ते थोडं थोडं असं म्हणजे झाडं वगैरे नाही, ती तिथं नदी आहे मित्रांनो बघा असे आलेले असं वळण घेत इथपर्यंत आलेले. आणि आपण आता हे इथं खाली जाणार आहेत आणि मग तिथे आपण जाळं टाकणार आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाटे नदीकडे येण्यासाठी बघा. आणि ह्या वाटेने आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहेत नदीकडं. हे बघा आणि आता आणि भरपूर अशी खतरनाक वाटे आणि बघू शकतात हे बघा. आणि मच्छर बिच्छर भरपूर आहे तिथं, कारण ते बघा खाली पूर्ण असं वरला असलं असल्यामुळं मच्छरसुद्धा भरपूर येतात आणि मच्छरने आपल्याला पूर्ण असा चावतात. हे बघा चावल्यामुळं आपण पटकन फास्टमध्ये चालले जाणार आपण पोचतोय नदी नदीपाशी म्हणजे नदीजवळच पोचलेले आता. आणि आपल्याला आता जागा शोधायची ते कुठं टाकायचे ते जाळं म्हणजे मग तशा प्रकारे मासं पकडायला. बघा बघा नदीचा पूर्ण असं ओट आलेले वरून आणि आपण जा जागा आता शोधणार आहेत, जिथं जास्त मासं असेल तिथं आपण टाकणार आहेत. टाकणार आहे तिथं समोरच नदी. हे बघा बघा अशी दगड ठेवायची म्हणजे जेणेकरून आपल्या जाळा पुरा नाही जाणार. पुढे नाही
हं? बोल ना. बोल ना.
मित्रांनो बघा आपण आता मासं काढायला लागलो. बघा गेला रे तो मासं गेला
हम्म माल खाली गुतलं बघ.
जरा बारीक वाटायला लागलं रे त्याच्यामुळे. काय गेला गेला.
मासं दाखव ना.
हे बघा लोळी. आणि इथे टाकतो आपण. हे बघा. आणि मग पाण्यामध्ये हे बघा मासा.
मळे का नाही गुत्ती?
गेली गेली.
गुतले बघ, तोंडा पुढं गुतले.
इथं
इकडे इकडे. हा,
ओके
तिकडे गुतली बघ माग.
हा दुसरी गाडी घ्यायची. हा ओके. तिकडे मोठा घेतलाय काय? हे बघा
जाळ्यात आला तू पार.
दोन घेतला. हे बघा इकडे दोन दोन घेतले. मी नुसतं बघा त्याच्यामध्ये आधी नुसतं काढीत राहतो. आला खाली आता. ओके चालू करू.
आपला कशी मारणार आहे तिकडे नाही का सर? ते मासे दाखव, ते मासे दाखव, ते तिकडचं मासे दाखव, मासे दाखव तिकडचं.
दुसरी कसं टाकाय चांगलं काय.
मासे दाखव ना बास्केट. अरे लय मासे आणले मग एवढंच कसं काय पाणी दिलं काय मग परत? मित्रांनो बघू तुम्ही बघू शकतात एवढे मासे पकडलेत आणि आपण आता देऊन आहेत आणि घरी निघणार आहेत. मित्रांनो आपण आता जेवून घेणार आहेत. आपल्याला काही जास्त मासे नाही भेटलं, थोडेच भेटलेले आहेत हे बघा. आणि जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल ना चॅनल लाईक आणि सबस्क्रायबर सबस्क्रायबर करायला विसरू नका. चला मित्रांनो धन्यवाद, बाय बाय, thank you.